श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
जर तुम्ही हा अध्याय दुर्लक्ष केलात तर लक्षात ठेवा, प्रभूंच्या अमर्याद आशीर्वादापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवाल. हा साधा व्हिडिओ नाही, हा आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा थेट कृपाप्रसाद. आज तुमचं पुण्य जागृत झालं म्हणूनच हा अध्याय तुमच्या कानावर येतो आहे. ज्याने या अध्यायाला मनापासून श्रवण केलं त्याच्या आयुष्यातील संकटं दूर होतात आणि ज्यांनी या दिव्यप्रसादाकडे दुर्लक्ष केलं त्याला स्वतःच्या हाताने भाग्याचा दरवाजा बंद करावा लागतो. म्हणून जर तुम्हाला प्रभूंची कृपा, शांतता आणि जीवनातला बदल हवा असेल तर हा अध्याय शेवटपर्यंत ऐका.
जर तुम्ही ह्या व्हिडिओला मनापासून ऐकलात तर तुमच्या जीवनातील बंद दरवाजे उघडतील, पण जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर प्रभूंचे आशीर्वाद तुमच्या हातातून निसटतील आणि तुम्हाला नंतर पश्चातापाशिवाय काही उरणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आज तुम्हाला मिळणार आहे प्रभूंचा कृपाप्रसाद आणि हा कृपाप्रसाद सर्वांच्या नशिबाला मिळत नाही. हे तुमचं भाग्य आहे की आज तुम्हाला तो लाभला आहे. त्यामुळे लगेच ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका छोट्या कृतीने प्रभूंचं नाम अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. आणि लक्षात ठेवा, प्रभूंचं नाम कोश करणं म्हणजे स्वतःचं नशीब खुलं करणं आहे. या नामामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जाते. आणि आज मी तुम्हाला प्रभूंची बारा अभयवचनं सांगणार आहे, ज्याचा लाभ घेणारा भक्त कधीही संकटात पडत नाही. पहिलं अभयवचन आहे, जो माझं नाम जपेल त्याला मी कधीही दारिद्र्यात पडू देणार नाही. म्हणजेच जिथे नामस्मरण आहे तिथे अभाव टिकत नाही, मनाला समाधान आणि आयुष्याला गोडी मिळते. दुसरे अभयवचन, जो मला हृदयातून स्मरेल त्याच्या पापांचा क्षय मी करीन. म्हणजे कितीही चुका केल्या असल्या तरी प्रभूला आठवलं की त्या पापांचा नाश होतो. तिसरे अभयवचन, जो संकटात मला हाक मारील त्याला मी सोडणार नाही. म्हणजे संकट कितीही भयंकर असो, भक्त प्रभूला आठवतो तर प्रभू धावून येतात. चौथे अभयवचन, जो माझी कथा ऐकेल त्याला मी माझ्या सान्निध्यात मानेन. म्हणजे फक्त कथा ऐकली तरी प्रभू स्वतः त्या भक्ताच्या आयुष्यात उतरतात. पाचवे अभयवचन, जो गरीबाला साधू संताला अन्न देईल त्याचा मी पालक होईन. म्हणजे प्रेमाने केलेलं दान प्रभू स्वतः जपतात आणि त्याच्या घरात उपासमारी कधी येत नाही. सहावे अभयवचन, जो माझ्या भक्तांचा अनादर करील त्याला मी दूर ठेवीन. म्हणजे भक्तांचा अपमान म्हणजे प्रभूंचा अपमान. सातवे अभयवचन, जो मला हाक मारतो त्याच्या घरात मी अदृश्य स्वरूपात वसतो. म्हणजे जिथे नाम आहे तिथे प्रभूंचं सान्निध्य असतं. आठवे अभयवचन, जो माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो त्याचं मी रक्षण करीन. म्हणजे श्रद्धा असेल तर भक्ताला कोणतीही शक्ती स्पर्श करू शकत नाही.
नववे अभयवचन, जो मला guru मानेल त्याला मी कधीही मार्गभ्रष्ट होऊ देणार नाही. म्हणजे प्रभूला guru मानलं की जीवनाची वाट चुकत नाही. दहावे अभयवचन, जो भक्त माझं स्मरण करतो त्याच्या सात पिढ्या तारतो. म्हणजे प्रभूंचं नाम एकटं तुमचं नाही तर तुमच्या वंशाचंही कल्याण करतं. अकरावे अभयवचन, जो माझं नाम विसरणार नाही त्याच्यावर माझी अखंड कृपा राहील. म्हणजे स्मरण केलं तर प्रभूंची छत्रछाया नेहमी मिळते. बारावे अभयवचन, जो माझ्या चरणाशी जोडला आहे त्याला मी कधीही मृत्यूच्या भयाने कंप पावू देणार नाही. म्हणजे प्रभूंचा आश्रय घेतल्यावर मृत्यूची भीती नाही, आत्मा मुक्त होतो आणि भक्त शांती अनुभवतो. ह्या बारा अभयवचनांमधून प्रभू काय सांगतायत तर एकच, की भक्तीने, नामाने आणि श्रद्धेने जगलं तर त्यांचा आश्रय कायम तुमच्यासोबत आहे आणि जेव्हा प्रभू सोबत असतात तेव्हा कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, ही वचनं फक्त ऐकून थांबू नका, मनात साठवा, आचरणात आणा आणि आजच नशीब बदलून टाका.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय चौदावा. दत्तदासांना अभयप्रदान. मी शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुंताकल्लू या गावी पोहोचलो. वाटसरूंना विचारले तेव्हा कळले की अजून थोड्या दिवसातच कुरोपूरला पोहोचेन. श्रीपाद प्रभूच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती. ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होता. मला त्या ताडीचा वास असह्य होत होता. तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूचे स्मरण करीत वेगाने पुढे चाललो होतो. ती व्यक्तीसुद्धा आपला वेन वाढवून माझ्याजवळ येऊन पोहोचली. त्याने विचारले, मी तुझ्याकडे येत असताना तू असे दूर जाणे योग्य आहे का? मी तेवढ्यात म्हणालो, ए, तू कोण आहेस? तुझे माझ्याशी काय काम आहे? यावर तो जोरात हसला. त्याच्या ताडीचा उग्र वास आला. मी कोण आहे ते जाणून घेण्याअगोदर तू कोण आहेस, कोठून आलास, कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे. ताडी विकणारे सुद्धा वेदांतावर बोलण्याएवढे समर्थ आहेत वाटतं. त्याने रस्त्यावरून येणारे लोकांना हाका मारून बोलावून घेतले. तेथे लोकांचा जमाव झाला. त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला, मित्रांनो, मी या प्रांतात ताडी विकणारा आहे. मी धर्माने जगतो. ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे. मी झाडावर चढून ताडी आणीपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता. मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे, परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाहीत. थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर, असे तो म्हणाला.
मी नाही म्हणालो, परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये जा सुरू झाली. चार लोकांसमोर ताडी पिल्याने ब्राह्मणत्वाला दोष लागेल असे वाटून तो नाही म्हणतो आहे. आता माझा वचनभंग होऊन मी महापापी होणार. खरे पाहता आमच्या कुलात ही खूप मोठी संधी आहे. अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्याने विशेष पुण्य लाभेल या माझ्या आशेवर पाणी फेरले. हे पूज्य लोक हो, तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करा आणि पापापासून माझे रक्षण करा. तिथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे गाऊंड लोकच होते. त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताडी बळजबरीने पाजवली. त्यानंतर सगळे लोक निघून गेले. मी अत्यंत दुःखी झालो. उत्तम ब्राह्मण कुलात जन्मून नीच अशी ताडी प्यालो. माझे ब्राह्मणत्व नष्ट झाले. परमपवित्र अशा श्रीपादाचे मुखकमल आता कसे पाहू? जळलं माझं कर्म, नशीब माझे. माझ्या कपाळी विधिलेखच असा होता तेव्हा वेगळे कसे होणार? माझे पाय लडखडू लागले. तोंडाला असह्य वास येत होता. माझ्या नशिबाला दोष देत श्रीपादांचे नाव घेत चालू लागलो. मार्गात एक तपोभूमी दिसली. तेथे कोणी महात्मा राहत होते. त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती. मी माझ्या रस्त्याने चालली होती. तितक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला, अरे शंकर भट्टा थांब, तुला आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे. मी दैवाची लीला पाहून चकित झालो. मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभे केले. करुणाभरीत नेत्रांनी माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून येण्यास त्यांनी सांगितले. स्नानानंतर मला मधुर फळे खाण्यास दिली. श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले, अरे शंकर भट्टा, दत्तात्रेयांच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी करुणादृष्टी आहे. त्यांनी तुला आपल्या अमृत हस्ताने अमृत पाजवले. त्यांना तू गाऊंड कुलातील ताडी विकणारा समजलास. त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमाने ताडी समजलास. कितीही भ्रामकता. मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले. त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला. अनंत अशा त्या सत्ताशक्तीमध्ये अत्यंत हीन, अत्यल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला. मी म्हणजे काय हे समजत नव्हते आणि समजणारेही नव्हते. एका दिव्य आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो. माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नच असल्याप्रमाणे वाटत होती. तेवढ्याच स्वामींनी माझ्यावर मंगल जल प्रोक्षण केले. त्यांच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले. मी प्रकृतीच्या अधीन झालो. काही क्षण मी दिव्य आनंदाचा अनुभव घेत होतो. प्रकृतस्थ असणारा मी लगेच स्थूलतत्वात फसत जात असल्याचे लक्षात आले.
श्री स्वामी म्हणाले, पूर्वीच्या एका जन्मात तू गाऊंड कुलात होतास, जास्त प्रमाणात ताडीचे सेवन करीत होतास. तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती. श्रीपाद प्रभूचा अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती व तू पतित झाला असतास. पण तुझ्या माझा जरा पूर्वीचे संबंध होते. तेथे तू ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्यास तयार झालास. या प्रयासामुळे श्रीपाद श्रीवल्लभ तुझ्यावर प्रसन्न झाले व त्यांनी तुला अमृततुल्य ताडी पाजवली.
असताच तुझ्या पत्रिकेत अनेक गंडातरे आहेत, परंतु श्रीपाद प्रभूच्या अमृत्युद्रटीने त्यांचा तुझ्या न कळत परिहार होतो. श्री गुरूंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो? वेदसुद्धा नेती नेती म्हणत मौन झाले. यावर मी म्हणालो, श्रीपाद प्रभूसारखे म्हणतात की ते नृसिंह सरस्वती रूपाने अवतार घेणार आहेत. त्यांच्या लीलांमधील गर्भित अर्थ जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. हे ऐकून स्वामी म्हणाले, वेदऋषीचे तत्ववेत्तेपणाचे हे प्रमुख लक्षण आहे. अध्यात्म्यातील दडलेली सत्यवचने त्यांच्या सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितली आहेत. हेच आत्मसत्य. वस्तुतः कर्मकांडाला अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्य, यज, जल, अन्न असे वेगवेगळे संबोधन केले आहे. अशा प्रकारांनीच सरस्वती शब्दाचे सुद्धा फार वैशिष्ट्य आहे. सरस्वती नदी अंतर्वाहिनी आहे. हिचे वर्णन करताना सत्यवाक्यांचा बोध करणारी, महार्णवाची माहिती समजावून देऊन आपल्याच चिल्हाला प्रकाशित करणारी असल्याचे सांगितले आहे. श्री गुरु म्हणजे एकच एक प्रबोधशक्ती, प्रबोधिनी प्रवाह. त्यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते, तसेच परमसत्य आणि अंतर्ज्ञान आपल्यात स्थिर करते. वेदातील यज हे अंतप्रवृत्तीचे बाह्य प्रतीक आहे. यज्ञद्वारा मानव त्याचे नेहमीच स्वतःपणे असते ते देवाला अर्पण करतो. त्याला प्रत्युपकारा प्रित्यर्थ देवता गोधन, अश्व देतात. गोधन म्हणजे तेजसंपदा, अश्व म्हणजे शक्तिसंपदा. याप्रमाणे देवट आपणास तपशक्ती म्हणजेच प्रसाद देतात. वेदातील ज्ञान योग्य असणाऱ्यांनाच समजावे म्हणून अत्यंत गुप्त ठेवले आहे. औदुंबर वृक्षाला दिलेले वरदान. नृसिंह सरस्वतींच्या अवताराचे वैशिष्ट्य. श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसविले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादास एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले होते व ज्ञानबोध केला होता. प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता.
परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्यकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नृसिंह देत प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नावाने धारण करून अवतार धारण करीन असे माझे वचन आहे. स्वामींचे वक्तव्य ऐकून मी म्हणालो, महाराज, श्रीपीठपुरम येथे श्रीपाद प्रभूचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी मन सदैव लालचावलेले असते. श्रीपादांच्या अद्भुत लीला. स्वामी म्हणाले, लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे सगळी मुले माझी थट्टा करीत. मला एक अनामिक आजार झाला. पाच वर्षांपासून तो वाढू लागला. एक वर्ष लोटल्यावर दहा वर्ष उलटल्यासारखे झाले. मी दहा वर्षाचा झालो तेव्हा पन्नास वर्षाची लक्षणे दिसू लागली. त्यावेळी बापनार्युलू पौथिकापुरम येथे यज्ञ करीत होते. माझ्या वडिलांनी यज्ञासाठी मला नेले होते. त्यावेळी त्यांचे वय सहा वर्षांपेक्षा जास्त नव्हते. यज्ञासाठी लागणारे तूप जमा करून ठेवले होते. ते एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तुपातील एक तृतीयांश भाग तो ब्राह्मण घरी लपून ठेवून उरलेला दोन तृतीयांश भाग यज्ञासाठी आणीत असे. यज्ञाला प्रारंभ झाला, परंतु तूप थोड्या वेळातच संपत आले. त्यावेळी तूप तयार करणे कठीण होते. हा चिंतेचाच विषय होता. श्री बापनार्युलूंनी श्रीपादांकडे हेतुपुरस्पर पाहिले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, काही वीर धन अपहरण करण्याची योजना करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळीच त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवाने राहावी अशी आज्ञा करतो आहे. एवढे बोलणे झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताडपत्रीवर असे लिहू दिले, आई गंगामाते, यज्ञाच्या निर्वहणासाठी लागणारे तूप द्यावे. तुझी बाकी माझे आजोबा वैकटप्पय्या श्रेष्ठी देऊन टाकतील, ही श्रीपाद वल्लभांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखविले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले. ते पत्र तीर्थराजाला समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले. ते जल वेदमंत्र म्हणत ते यज्ञस्थळी आणले. ते जल आणीत असतानाच सर्वांच्या समोर त्याचे शुद्ध तूप झाले. त्या घृताच्या आहुतांनी यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदित झाले.
झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गया तीर्थास समर्पित केले. घृत ओतताना त्याचे पाणी झाले होते. माझ्या वडिलांनी माझी दुस्थिती श्रीपादांना सांगितली. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा काढून टाकीन. एक घर जळणार आहे, त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे. प्रभूची विधाने अनाकलनीय होती. तेवढ्यात तो वृद्ध ब्राह्मणाला तूप चोरल्यामुळे काही हानी झाली का ते पाहण्यास आला.
काही झाले तरी श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडेल असा त्याला दृढ विश्वास होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात. एका घराला परशुराम प्रीती नष्ट करायची आहे, त्यासाठी योग्य मुहूर्त काढायचा आहे. तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, गृहनिर्माणासाठी भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात, परंतु गृहदाहाला मुहूर्त नसतात. श्रीपाद म्हणाले, चोरी करायला गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही. श्रीपाद म्हणाले, आजोबा, किती शुभवार्ता सांगितलीत. परमपवित्र अशा यजासाठी जनविलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळाव्यास हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक आगवीत आहेत. अग्निदेवता आनंदाने उड्या मारीत आहेत. श्रीपाद प्रभूचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. श्रीपाद प्रभू अनुग्रह करून वरदान देतात, तसेच संतापाने नष्ट करतात, हे ब्राह्मणास माहीत होते. तो काही एक शब्द न बोलता भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्याची प्रभूंनी मला आज्ञा केली आणि तीन दिवसपर्यंत असे करण्यास सांगितले. आम्ही श्री बापनारेलूंच्या घरी तीन दिवस राहिलो आणि ते भस्मयुक्त पाणी पिले. माझा तोत्रेपणा पूर्णपणे नाहीसा झाला आणि मी स्वस्थ झालो. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तिपात करून मला ज्ञानदान करून धन्य केले. त्यानंतर ते म्हणले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होता. एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खीरीत विष कालवलेले त्या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळाने तो मरण पावला. तुला माहीत नसताना या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही लोकाकरवी जाळले आणि ते जळून भस्म झाले. तुझी पत्नी त्या आगीत जळून मेली. घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधीस बळी पडलास. तुझे घर पूर्वजन्मी याने जळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाख झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनापासून मुक्त केले. श्रीपाद प्रभूचा अनुग्रह प्राप्त करून मी माझ्या घरी परतले. त्यांच्या कृपेने वैद्यशास्त्र संपन्न पंडित झालो. त्या वृद्ध ब्राह्मणास नरसिंह वर्मांनी नवीन घर बांधून दिले. श्रीपादांच्या कृपाप्रसादाने दोघांचा कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे हित झाले. श्रीपाद प्रभूच्या लीला अत्यंत दिव्य व अगाध आहेत. दत्तानंद पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, सर्व देवता तेजातून निर्माण झाले आहेत. अदिती माता हीच सर्व देवांची माता आहे. देवताच मानवाच्या प्रवृत्तीला, विकासाला कारक आहेत. देवता मानवाला तेज देतात, मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्य संपदेचा वर्षाव करतात. त्या सत्यपोषक असतात.
तेच सत्यलोकांचे निर्माते आहेत. मानवाच्या संपूर्ण मोक्षाला, आध्यात्मिक आनंदाला कारणीभूत होतात. ब्राह्मण भूलोकीच्या देवता. सर्व देवता मंत्रस्वरूप आहेत. हे विश्व देवाधीन आहे. अशा प्रकारे देवता मंत्राधीन आहेत. ते मंत्र सद्ब्राह्मणांच्या अधीन आहेत, म्हणून ब्राह्मण भूमीवर देवतांसमान आहेत. शब्द हा साधारणपणे पंचेंद्रियांनी ग्रहण करता येतो. शब्द प्रकाश, गमन, स्पर्श, शीतोष्ण, विस्मृती, बलप्रयोग, वेग, गमन वगैरे अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी मानवाच्या उपयोगात येतात. भाषेची प्रगती होत असताना क्रमाने भाषेमध्ये आताची विविधता, निश्चितता वाढीस लागते. यासाठी अस्पष्टतेतून निश्चित असे निश्चल तत्व भौतिक अंशामधून मानसिक अंशामध्ये व्यक्तातून अव्यक्त भावना अशा पद्धतीने भाषेची वृद्धी होऊन वाढू लागते. पवित्र ग्रंथ पठण विशेष फलदायी. तुमचा श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्य आहे. हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल. अनुवादित केलेल्या ग्रंथाचे पठणाचे फल व मूळ ग्रंथाच्या पाठणाचे फल.
श्रीपाद प्रभूचे चरित्र कोणीही कोठेही पठन केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तिथे सूक्ष्म रूपाने राहून करतात. या संबंधीची एक कहाणी सांगतो, सावधान होऊन ऐक. श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बाप नार्युलूच्या आनंदाला तर सीमा नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसूया आणि अधिमहर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्ताशय असे ठेवले होते. तेच परंज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरममध्ये अवतरले. त्या महाप्रभूचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूचे नित्य मांगल्य हो. हीच कथा ती सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूची अमृतदृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच माडदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझाच चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्य फलित लगेच त्याला द्यायचे आहे.
श्रीपाद प्रभूंचा भक्तां वात्सल्याला जातीकुलाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंच्या दत्तदासाकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना तुच्छतेने दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपाकटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझे वदन म्हणजे काया दगडावरील रेघ आहे, त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणामधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभजित करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आईवडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पित केलेली मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्ताने सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकर भट्टा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूचे प्रेम? ते भावनेनेच संतुष्ट होतात. त्यांना कुलगोत्राशी, भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अंत्यकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्टानष्टांना बळी पडतो. श्रीपादांची भक्तांना सांगितलेली बारा अभयवचने. एक. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेला प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दोन. मनो व कायकर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तीन. श्री पीठिकापुरममध्ये मी प्रतिदिन मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवी रहस्य आहे. चार. सलग माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच. अन्न हेच परब्रह्म, अन्नब्रह्म रामचंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होईन. सहा. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या वरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठ. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. दहा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूप नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. अकरा. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योगावतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.